आपल्याला माहिती आहे की गणपतीला दुर्वा आवडतात, पण त्या का आवडतात हे आपण या कथेमध्ये बघूया. एकदा यमराजाच्या दरबारात मोठा उत्सव सुरू होता. अनेक कार्यक्रम या उत्सवाच्या ठिकाणी ठेवले होते. त्या कार्यक्रमात तिलोत्तमा या नर्तकीचे नृत्य ठेवले होते. तिलोत्तमा ही नर्तकी अतिशय सुंदर होती. तशी ती नृत्यातही पारंगत होती. तिने नृत्य सुरू केले. तिलोत्तमाचे नृत्य ऐन रंगात आले. तिचे ते नृत्य पाहून यमराजा मोहित झाला. त्याला आपल्या भावना आवरणे कठीण झाले व त्याच्या वीर्यापासून अनलासूर राक्षसाचा जन्म झाला. हा अनलासूर महाराक्षस भयंकर होता. त्याचे रूपही भयंकर होते. त्याचे हे भयंकर रूप पाहून सर्व जग भयभीत झाले. त्याच्या प्रचंड आवाजाने पृथ्वी हादरून गेली होती. त्याच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाला निघू लागल्या. त्या अग्नीच्या ज्वालाने पृथ्वी जळू लागली. सारे देव त्याच्या या भीतीने पळू लागले. अनलासूरही पळू लागला. त्याच्या पाठोपाठ जाऊ लागला. देव पुढे व अनलासूर मागे असा पळापळीचा खेळ सुरू झाला. अनलासूर जाई तेथे अग्नी उत्पन्न होऊन सर्व भस्म होत होते. सारे देव भयभीत झाले. आता आपली सुटका श्री गणेशाशिवाय कोणीच करणार नाही हे ओळखून देवांनी श्री गणेशाचे नामस्मरण केले. त्यावेळी श्री गणेश बालरूपाने त्या ठिकाणी प्रगट झाला. इतक्यात अनलासूर दाही दिशा जाळीत गणपती जेथे प्रगट झाले तेथे आला. त्यावेळी तेथून सर्वजण पळून गेले. एकटा गणपती मात्र तेथे राहिला. तो अनलासुराला मुळीच घाबरला नाही. अनलासूर गणपतीच्या जवळ येताच आजूबाजूचे सर्व जळून भस्म झाले होते. बालरूप गणपती तेवढाच त्या ठिकाणी उभा होता. अनलासुराला नवल वाटले, हा पोरगा येथे जिवंत कसा? म्हणून तो त्या मुलाला गिळण्यासाठी अगदी जवळ गेला. तोच बालरूप गजाननाने अनलासुराला गिळून टाकले. अनलासुराला गिळल्यामुळे गणपतीच्या अंगाची आग होऊ लागली. इतक्यात सारे देव तेथे आले. त्यांनी गणपतीच्या अंगाचा दाह होत आहे हे पाहिले. तेव्हा गजाननाचा दाह शांत होण्यासाठी देवांनी गणपतीच्या मस्तकावर चंद्राची स्थापना केली. तेव्हापासून गणपतीला भालचंद्र हे नाव पडले. ब्रह्मदेवाने गजाननास आपल्या मानसकन्या सिद्धी आणि बुद्धी अर्पण केल्या. विष्णूने आपल्या हातातील कमळ गणपतीला अर्पण केले. त्यामुळे गणपतीला पद्मपाणी असे नाव पडले. वरुणाने गणपतीवर पाण्याचा अभिषेकही केला. शंकराने आपला नाग गणपतीला अर्पण केला, तरीही गणपतीच्या अंगाचा दाह शांत झाला नाही. नंतर 88 सहस्त्र मुनी जमा झाले. प्रत्येक मुनीने 21-21 दुर्वाची जुडी करून गजाननाच्या मस्तकावर ठेवल्या. त्या दुर्वांमुळे गजाननाची अंगाची आग शांत झाली. गजानन म्हणाले, माझ्या अंगाचा दाह कमी करण्यासाठी देवांनी अनेक उपाय योजिले, परंतु माझ्या अंगाचा दाह कमी झाला नाही.
दुर्वांनी मात्र माझ्या अंगाचा दाह कमी झाला. म्हणून मला जो दुर्वा अर्पण करील त्यास हजारो यज्ञ, याग, व्रते, दान व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळेल. त्यावेळेपासून गणपतीला दुर्वा आवडतात, म्हणून आपण गणपतीला दुर्वाप्रिय असे म्हणतो व त्या दुर्वा गणपतीला वाहतो.